कंटेनर दुचाकीच्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. कोपरगाव शहरातील पुणतांबा फाट्याजवळ रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास एका कंटेनरने दुचाकीला धडक दिल्याने टायरखाली चिरडून दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुचाकीवरील दुसरा इसम गंभीर जखमी आहे. जखमींवर एस जी एस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. दुचाकीवरील दोघे कोपरगाव शहरातील रहिवासी असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील दोघे दुचाकीस्वार रविवारी दुपारी शिर्डीच्या दिशेने जात असताना त्याच दिशेने जाणाऱ्या कंटेनर क्रमांक टी एन अठ्ठ्याऐंशी के नव्याण्णव सदोतीसने धडक दिल्याने ते खाली पडले आणि त्यातील एक जण मागील चाकाखाली सापडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या इसमाच्या पायावरून कंटेनरचे चाक गेल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिगंबर शेलार, सुनील शिंदे काठे घटनास्थळी पोहोचले आणि अपघात झालेल्या दोघांना रुग्णालयात पाठवले आणि वाहतूक सुरळीत केली. घटना घडल्यानंतर कंटेनर चालक फरार झाला असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत. दरम्यान अपघातात कोणाचा मृत्यू झालाय त्याची ओळख पटवण्याचे काम आणि जखमी इसम कोण, त्याचे नाव काय याची माहिती शहर पोलीस घेत आहेत.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.